हॅलो फ्रेंड्स, नमस्ते सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण मस्त मजेत आहे बघा. तर मी रेडी झाली ऑफिससाठी आणि आता वाजलेत सकाळचे 6 वाजलेत, बघू शकताय तुम्ही. तर 6 वाजलेत सकाळचे आणि आमच्या इथलं वातावरण मी तुम्हाला दाखवते. पाऊस पडून गेल्यामुळे खूप छान असं वातावरण झालं आहे. दाखवते मी तुम्हाला सगळ्यांना बघा. एकदम असं वातावरणात एकदम थंड असा गारवा जाणवतोय मित्रांनो आणि असं काही मस्त सकाळचं वातावरण आहे बघा. हे इथं आहे एक मंदिर आहे गणपतीचं छोटंसं छानसं आणि एकदम थंड थंड वातावरण झालं आहे. तुमच्याकडे कोणाकोणाकडे पाऊस पडून गेला आणि असं थंड वातावरण आहे सांगा सगळ्यांनी. निघाले बघा आता मी. कॅब आली असेल माझी, बघूयात आपण गाडी आली आहे का. तर चाललो आहे आता आपण आणि आता आपण बघू. मला ऑफिसमध्ये थोडंफार काही जमलं तर मी करेन शूट. आणि हे बघा इथं गणपती बाप्पाचं मंदिर आहे छानसं. आली बघा आपली कॅब. चला आता निघूयात ऑफिससाठी. हे बघा फ्रेंड्स, घरी घरी पोचली आता जस्ट मी. बघूयात आता आजी काय करतायत. I think आहो तर नसतील घरी, कारण ते कामाला गेलेत. बघूयात आपण कोण कोण आहे घरी आणि काय काय चाललंय कोणाकोणाचं. काय करताय आजी?
हा.
काय करताय?
काय बसली बाई.
आली आहे बघा फ्रेंड्स घरी मी. झाली आहे फ्रेश, कपडे वगैरे बदलले, तोंड हातपाय धुतले. आजी बसलेत सोफ्यावर आराम करत. काय चाललंय आजी?
आजीला धाप भरायला लागली.
होय?
हा.
बर.
म्हणताना बसली आजी कुठून.
बर बर. करमलं का दिवसभर?
हा.
करमलं का दिवसभर?
करमायचं तसंच, काय करायचं मग आता? कुठं जायचं?
कधी गेलेत ह्यांनी कामाला?
कुठं जायचं?
ह्यांनी कामाला कधी गेलेत म्हणलं?
त्या 12 वाजले होते जायला.
होय?
मग.
बर बर.
ते फोन आल्यावर मग जातो ते.
अच्छा. बर बर बर.
फोन आल्यावर मग कपडे इस्त्री केला. बा जेवला आणि मग गेला.
बर बर बर. जायचं काय मग फिरायला?
मी नाही बाई आता येत. तुला जायचं असलं तर जा.
बर, गोळी खाल्ली का मग तुम्ही? गोळी खावा.
गोळी नाही, ते औषध प्यायचं आहे. गोळी काय जमत नाही. गोळी काय दापोरली गोळी कुठं आहे?
बर. बर बर, औषध द्या मग. देऊ का औषध? देऊ का पाणी गरम करून?
हां.
बर बर. फोन आलता का आत्यांचा ते?
आता काय बोलू बाई, मला बोलू वाटेना.
आत्यांचा ते फोन आलता का कोणाचा?
हा.
आलता काय?
हा.
आलता वय फोन?
मला बोलू वाटेना आहे.
बर बर, ठीक आहे ठीक आहे.
पुन्हा जरा औषध पिलं का नाही मग जरा कमी येतं या.
बर बर.
ते एक पुडी संपली. का बाबा आलं म्हणलं की प्यावंच लागतं, नाही तर दम खात नाहीत.
बर बर, ठीक आहे ठीक आहे. ओके फ्रेंड्स, तर लावून बघा, लावून दिला आजींना TV वगैरे. आता TV बघत बसतील आजी. TV चालू असला की कसं ते आपण खुश असतात थोड्याशा. कसं आहे, दिवसभर एकट्या असतात, मग त्यामुळे संध्याकाळी थोडं काहीतरी हवं ना. कोण पण घरी असं एकटं राहिलं तर खूप बंदिस्त राहिल्यासारखं वाटतं. त्यामुळे आता त्या खाली वगैरे फिरून आल्या थोडंसं. आता TV लावून दिल्या, TV बघत बसल्यात त्या मस्त. तर आता तुम्ही बघितलं असेल, छोट्या छोट्या बाईट्स घेतल्या मी ऑफिसमधल्या. अजून एवढा मला काय कॉन्फिडन्स नाही आहे असा कॅमेरा वगैरे धरायचा आणि धरून सोबत बोलायचा, तर त्याच्यामुळे मी थोडं थोडं काहीतरी शूट करायचा प्रयत्न केला आहे. आणि तसंच मग आता ते जे काही ऑफिसचं आहे ते दाखवलं मी तुम्हाला, अगदी थोडं थोडं दाखवलं आहे. तर कसं वाटतं आहे ते सांगा मला नक्की. त्याचप्रमाणे आजचा दिवस म्हणजे थोडा हेक्टिक नव्हता ॲज सच, पण तुमचा दिवस कसा गेला सगळ्यांचा आणि काय काय केलं दिवसभर तुम्ही सगळ्यांनी? त्याचप्रमाणे पाऊस होता का तुमच्याकडे? आमच्याकडे तर खूप पाऊस आणि खूप पाऊस पडला ऑफिसच्या इकडे. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल, त्या व्हिडिओमध्ये खूप पाऊस चालू होता. पाऊस, त्यानंतर कडक ऊन, पाऊस कडक ऊन, पाऊस कडक ऊन, असंच चालू आहे आमच्या इथे. तुमच्या इथे चालू आहे का पाऊस? कोणाकोणाकडे चालू आहे? सगळ्यांनी कमेंट्स करून सांगा मला. तर फ्रेंड्स, आता तुम्ही बघितलंच ऑफिसचे थोडे थोडे क्लिप्स. तर त्यामध्ये जे आहे ते कारंजे आहेत तिथे चालू होत्या आणि ज्या टायमाला मी तिथे ब्रेकला गेले त्यावेळेस त्या तिथे चालू होत्या. म्हटलं पटकन आपण एक छोटीशी काढावी, एक छोटासा व्हिडिओ, म्हणजे आपल्याला आपल्या ब्लॉगमध्ये ॲड करता येईल. त्यामुळं मी तो छोटासा व्हिडिओ शूट केला पटकन. तसंच आम्ही त्यानंतर जे आहे ब्रेक घेतला, पण तेव्हा मला काय असं शूट करणं, माझे फ्रेंड्स होते सोबत, सो मला काय शूट करायला असं जमलं नाही ॲज सच. आणि त्याच्यानंतर एक छोटीशी अजून एक बाईट बघितली असेल तुम्ही, जिथे मी कॅरम खेळत होते, म्हणजे आम्ही कॅरम खेळत होतो. तर दिवसभराच्या कामाच्या तणावात कामाचा तणाव कमी होण्यासाठी थोडा असं एंटरटेनमेंटसाठी पण ठेवलेलं असतं तिथं एम्प्लॉयसाठी. तर त्याच्यात कॅरम असतं, फुटबॉल म्हणून एक गेम असतो ते, आणि तर त्याच मग आज आम्हाला वेळ होता थोडासा, काम उरकल्यानंतर आमच्याकडे थोडासा वेळ शिल्लक होता, तर त्या वेळेत आम्ही कॅरम खेळायला गेलो. एक 10, 15, 20 मिनटाचा ब्रेक घेऊन तुम्ही खेळायला जाऊ शकता तुमची एंटरटेनमेंट होण्यासाठी. तर तसाच मी ब्रेक घेऊन गेले होते कॅरम खेळायला आणि तिथला पण एक छोटासा बाईट मी पटकन शूट केला आपल्या व्लॉगमध्ये ॲड करण्यासाठी. आज संध्याकाळचा स्वयंपाक आवरते मी आणि बघा आता जेवढं काही शूट केलं आहे थोडं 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 तेवढं दाखवते मी तुम्हाला आजच्या दिवसातलं. कसा वाटला व्लॉग नक्की सांगा आणि असाच सपोर्ट राहू द्या. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you friends, bye bye.